नमस्कार मित्रांनो, Pradip car news आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज आपण गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुतीवाल्यांची इको गाडी आहे. सबस्क्रायबरने आपल्याला मागितली होती, आपण इको गाडी घेऊन आलेलो आहे. 2011 मॉडेल आहे, नोव्हेंबर महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, 7 सीटरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 1 वर्ष व्हॅलिड आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. नवीन सीट कुशन गाडीला बसवलेले आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 2,40,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येवती येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9403910043 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. इको गाडी 2011 मॉडेल, नोव्हेंबर महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये, 7 सीटरमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही. 2,40,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेल्या, बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, यासोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली सकाळी 8 वाजता न चुकता एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला जात असतो. मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे LXIमध्ये. गाडीचा नंबर MH 01 AV 6260 number, 2011 model, second owner, tyre बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, कूल ACमध्ये गाडी आहे. न्यू सीट कुशन गाडीला गाडलेली गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. 1,65,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 99214484157 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. 1,65,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. 2011 मॉडेल, सेकंड ओनर, टायर बटनमध्ये आहेत, पॉवर स्टिअरिंग गाडीला आहे, AC आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे मित्रांनो. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकता. यासोबतच आपल्याला सबस्क्रायबरने नॅनो मागवली होती. नॅनोचा सुद्धा आपण याच्यामध्ये व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. नॅनो LXमध्ये आहे, मॉडेल 2013चा आहे, तिसऱ्या महिन्यातील, रनिंग झालेलं आहे 51,500 किलोमीटर, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेले 90,000 रुपये ओनली, याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पृथ्वीराज ऑटो कार बाजार, कळंबा, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9372157272 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. पृथ्वीराज ऑटो, कळंबा कार बाजार, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. सेकंड नंबर LXIमध्ये गाडी आहे. 2008चं मॉडेल आहे, दुसऱ्या महिन्यातील, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,07,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे याचा. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो नाही आहेत गाडीला. पेपर्स गाडीला 28पर्यंत क्लिअर आहेत. गाडीचं रिपेसिंग केलेलं आहे. गाडी 1,29,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील अजून. तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. भक्ती एजन्सी इचलकरंजी, कोल्हापूर, इचलकरंजी ते आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे.
नेक्स्ट गाडी आहे हुंदाईवाल्यांची i20 Asta मॉडेलमध्ये, 2017चं मॉडेल आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडी फ्युएल याचा डिझेल व्हेरियंटवरती 81,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 6,95,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7391913388 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. अवेलेबल असेल तर आपण 100% आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. इनोवा गाडी सबस्क्रायबरने आपल्याला मागितली होती. 2.5 V 8 सीटरमध्ये गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे. डिसेंबर महिन्यातील रनिंग झालेलं आहे 1,48,000 किलोमीटर. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला टचस्क्रीन अँड्रॉइड प्लेअर बसवलेला आहे. नवीन टायर गाडीला आहेत. गाडीची प्राईस कोट केली आहे 7 लाख रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 7391913388 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. 2012 मॉडेलची डिसेंबर महिन्यातील गाडी आहे इनोवा 2.5 व्हीमध्ये. नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची बलेनो गाडी आहे. मॉडेल 1.2मध्ये आहे. डेल्टा मॉडेल आहे. 2021चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 58,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 65%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. 5,90,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे. 2021 मॉडेल असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन विजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका.